आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने परवलची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो परवल घेतलेले आहेत, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यांना कापून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे परवल कापून घ्यायचे आहेत. परवल कापल्यानंतर जो हा आतला भाग आहे, बियांचा भाग, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे सहजच निघतो तो. आता याच प्रकारे आपण सर्व परवल कापून घेऊया. सर्व परवल कापून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर फोडणी घालण्यासाठी मी इथे 2 कांदे कापून घेतलेले आहेत, त्याचबरोबर थोडं कोथिंबीर, एक टमाटर आणि ते अद्रक आणि लसूण दरदरा वाटून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकायची आहे. त्यानंतर लसूण व अद्रकचा हा दरदरा वाटण टाकून घ्यायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. या अद्रक लसूणला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कांद्यांना शिजू द्यायचं आहे, म्हणजे फ्राय होऊ द्यायचं आहे. कांदे छान असे फ्राय झालेले आहेत, बघू शकता छान शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं शिजू द्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला हे सर्व. टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर त्यामध्ये मी इथे मिरची पावडर टाकत आहे 1.5 चम्मच. त्याबरोबरच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे 1 चम्मच आणखीन थोडासा टाकलेली आहे, बघू शकता. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर आणि थोडासा धन्याचा कूट, म्हणजे अर्धा चम्मचपेक्षा कमी. आणि आता मी यामध्ये थोडासा अथर्व मसाला टाकलेला आहे, अर्धा चम्मचपेक्षा कमी. तुमच्याकडे असेल अवेलेबल तर टाका अथवा स्किप करू शकता, ऑप्शनल आहे. आता या सर्व मसाल्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे परवल टाकायचे आहे. तर बघू शकता जे आपण कापून ठेवलेले आहेत ते परवल आपण इथे टाकलेले आहेत. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्लो गॅसवरती 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. स्लो गॅसवरतीच झाकायचं आहे, फुल नाही करायची आहे. 5 मिनिटानंतर आता बघू शकता छान असे मसाले शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी एकदम जास्त नाही टाकायचं आहे, कारण आपल्याला ही मोकळी भाजी बनवायची आहे, म्हणून पाणी मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास टाकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे 15 मिनटं. अधूनमधून चेक करत राहायचं आहे. 15 मिनिटानंतर बघू शकता परवलची भाजी तयार झालेली आहे. खूप कमी मसाल्यांमध्ये चविष्ट आणि झणझणीत अशी परवलची भाजी तयार झालेली आहे. आता आपण इथे कोथिंबीर टाकलेला आहे. कोथिंबीर जास्त प्रमाणात टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि आता तयार झालेली आहे परवलची भाजी. बघू शकता किती भारी झणझणीत झालेली आहे आणि खूपच चविष्ट लागते आणि खूप कमी मसाले टाकलेले आहेत आपण, नाहीच्या बरोबरीत मसाले टाकलेले आहेत. आणि बघू शकता किती भारी झणझणीत लूक आलेला आहे. खूपच चविष्ट लागते ही परवलची भाजी. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.